नमस्कार मित्रांनो, आज मोजे डोरलेवाडी मैदानात मित्रांनो आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर सज्ज झाला आहे मित्रांनो. बऱ्याच मित्रांनो काही दिवस दुखापत दिवस गेला बकासूरचे, त्यामुळे मित्रांनो बकासूर आपला आज आपल्याला डोर्लेवाडी मैदानात पळताना दिसेल व डोरले मैदानात दिसेल म्हटल्यावर मित्रांनो त्याचा पायरा देखील टॉपच आहे मित्रांनो. जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली मित्रांनो तेव्हा तेव्हा या जोडीने मित्रांनो गुलालच घेतलेला आहे. अशी जोडी मित्रांनो आज आपल्याला डोर्लेवाडी मैदानात पळताना दिसेल मित्रांनो. डोर्लेवाडी मैदान प्रथमतः 1.5 लाख रुपये तर सप्तम शेवटला 1 लाख रुपये असं मोठं आकर्षक बक्षीस आहे मित्रांनो. मित्रांनो बकासूर आपला टॉपचा पायरा आहे बकासूर सोबत, तो म्हणजे मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि रुस्तम नवम हिंद बकासूर ही जोडी आज डोर्लेवाडी केसरी मैदानात पळणार आहे मित्रांनो. आणि चॅनल मित्रांनो लाईव्ह प्रेक्षक चॅनल STC live हे चॅनलवर आपल्याला पळताना आपला बकासूर दिसेल मित्रांनो. व तसेच मित्रांनो आज मित्रांनो बकासूर टेलर आहे मित्रांनो, म्हणजे टेलर अभी तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है मित्रांनो. तसंच काही आहे, आज फक्त टेलर आहे व कोरेगावच्या मैदानात पिक्चर बघायला मिळेल मित्रांनो आपल्याला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर.